दगडी हळदी कुंकू करंडा, हा डायनिंग टेबल, ची पंती आहे, चौमुखी दिवा, चौमुखी कमळातला दिवा लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी लाव, अखंड नवरात्री दिवा, जुनं ते सोनं, असा भातुकलीचा सेट आहे. हा वर्क करू शकतो आपण, खरडा म्हणतात याला, का दगड वापरला जातो सोळा फूट खाणीतून.
खरडा.
कॅन्डल होल्डर्स आहेत. दिवाळीला तुम्ही कुठलाही कोपरा छान येण्यासाठी चार पीस तुम्ही असे अरेंज केले तुमचा दाराचा कोपरा सजवू शकता. याच्यात केळीचे खांब फक्त असे रोवायचे आहेत.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपण आलेलो आहोत वीकली बास्केट यांच्याकडे. यांच्याकडे पारंपरिक दगडापासून बनवलेल्या सर्व प्रकारच्या वस्तू आहेत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार ताई, आपलं नाव सांगते?
नमस्कार, चैताली अमृतकर.
आपल्याकडे पारंपरिक वस्तू आहेत सगळ्या दगडापासून बनवलेल्या.
दगडापासून बनवले.
पाहूया आपण व्हिडिओमध्ये.
नक्कीच.
ऑर्डरसाठी आपला Contact नंबर सांगते.
पंच्याण्णव चारशे पंचावन्न सव्वीस तीनशे चौतीस वीकली बास्केट. हा आहे दगडी हळदी कुंकू करंडा, छोटूस सूप, उदबत्तीचं घर, हा डायनिंग टेबल.
काय प्राइस रेंजने हे चालू होतात अंदाजे?
दोनशे रुपयापासून सुरुवात होते आणि हे आहे जवळपास पंचवीस हजारापर्यंत आम्ही तुळशी वृंदावन पण देतो.
हा, अच्छा. हे दिवे
हा आहे दोन इंचाची पंती आहे ही, नंतर ही तीन इंच, हा सुद्धा तीन इंच, चार इंचाचा तुळस दिवा, चार इंचाचा चौमुखी दिवा, पाच इंच अखंड नवरात्री दिवा, पंचमुखी दिवा. हा अखंड नवरात्री दिवा आहे, नऊ दिवस ठेवतो. हा थोडा डिझायनर शेप मध्ये बनवला आहे.
त्याप्रमाणे त्याची प्राइस रेंज बदलत जाते ना?
प्राइस रेंज आहे दोनशे रुपयापासून तुम्हाला बाराशे पन्नास पर्यंत दिव्याचे प्राइजेस आहेत. हा त्रिमुखी दिवा झाकण दिवा आहे, त्यातच हे असं हा एक आहे एकमुखी अखंड नवरात्रासाठी लावू शकता. हा सात इंचामध्ये आहे, हा सुद्धा सात ते आठ दिवस जळतो.
एंट्रीची घेऊन जा एंट्री.
हा चौमुखी कमळातला दिवा आहे. हा पितरांच्या शांततेसाठी धनतेरसला लावला जातो. हा त्रिमुखी कमळ दिवा आहे, हा पण लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी लावतात. आणि हा अखंड नवरात्री दिवा एक लिटर तेल बसेल असा बनवलेला आहे. ही बघा आमची कलाकुसर सरस्वती.
सुंदर.
दसऱ्याला तुम्ही छान पूजन करू शकता. छोटूस जात आहे.
छोटूस जात. Wow.
नंतर शिवलिंग आहे. खलबत्ता, खलबत्त्यामध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी मिळतील. हा बाथ स्क्रब आहे, जुनं ते सोनं. याच्यामध्ये तुम्हाला एवढे सायझेस मिळतील, डिझाईन्स मिळतील आणि वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
सुंदर.
हा छोटासा भातुकलीचा सेट आहे. हा गिफ्टिंगसाठी छान आहे, रुखवंतासाठी सुंदर आहे. नंतर हे तुळशी वृंदावन आहे, पण आठ इंचापासून सुरुवात होते, पाच फुटापर्यंत आम्ही कस्टमायझेशन करून देतो.
काय प्राइस रेंज चालू होते तुळशीची?
प्राइस रेंज बावीसशे रुपयापासून सुरुवात होते. मग घ्याल तसं त्याच्यावर कलाकुसरीप्रमाणे मजुरी मजुरी दिली जाते.
त्याची प्राइस रेंज बदलत जाते हो ना?
हो, पंधरा इंचामध्ये जातं आहे. नंतर हे तेरा इंचाचं जातं आहे. हा प्युअर सागाचा दांडा बसवला आहे. हे नऊ इंचाचं जात आहे. मुहूर्ताला तुम्ही याच्यावर दळू शकता. स्टँड दिलेला आहे.
छोटं जातं काय प्राइस रेंज आहे?
हा चौदाशे पन्नास ला जातो. हा वर्क करू शकतो आपण आणि याला सागाचा दांडा लावलाय.
हा हा
हा शोपीस म्हणून नाहीये, हा तुम्ही काम करू शकता.
हो हो अच्छा. आणि हे पाटे?
मग त्यात पाटे आठ इंचापासून मिळेल तुम्हाला, विदाऊट स्टँड मिळेल आणि विथ स्टँड पण मिळेल.
हा
त्यानुसार त्याच्या प्राइजेस बदलत जातात. आठशे पासून सुरुवात आहे, जवळपास बावीसशे पर्यंत आम्ही पाटे बनवून देतो.
अच्छा. आणि हे आपण आता दिवे बघितले ते सगळे हो ना?
हो, हा पोळपाट आहे.
हे पोळपाट आहे.
पोळपाट याच्यावर खूप छान पोळ्या, भाकरी आणि पापड सुद्धा खूप सुंदर होतात.
Wow.
त्याची कलाकुसर आणि नेटकेपणा बघाल. खलबत्ता आहे, खरडा म्हणतात याला.
खलबत्ता, खरडा
तर हाही एक छान प्रकार आहे. याच्यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत आमच्याकडे.
वेगवेगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहे.
साईज मध्ये आहे, छोटा मोठा सगळंच आहे.
छोटा मोठा जसा पाहिजे तसा आपण घेऊ शकता.
आणि आमच्याकडे एकदम पक्का दगड वापरला जातो.
हे असे आहे.
सोळा फूट खाणीतून काढलेला दगड असतो. आम्ही दिव्यांची गॅरंटी घेतो, राळ गळणार नाही, कचकच लागणार नाही.
दगडी वस्तूंबरोबरच यांच्याकडे मेटलमध्ये सुद्धा वस्तू आहेत. सांगता ताई
हे सगळे मेटल कॅन्डल होल्डर्स आहेत. दिवाळीला तुम्ही कुठलाही कोपरा छान याने सजवू शकता. यामध्ये तुम्ही डायरेक्टली तेल, फुलवात वगैरे लावून पण दिवे लावू शकता, असे वॅक्स कॅन्डल लावू शकता. छोटे मोठे सगळे प्रकार याच्यामध्ये आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होता ते?
हा शंभर रुपयापासून सुरुवात होते.
शंभर रुपयापासून चालू होतो.
हो, अजून डिझाईन मध्ये मी तुम्हाला एक गंमत दाखवते.
वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत.
हे आपले कॅन्डल होल्डर्स आहेत.
हा
हा, हे चार पीस तुम्ही असे अरेंज केले तर छान तुमची रांगोळी तयार होते. इथे फुलं टाकले तरी.
बरोबर.
दुसरा एक प्रकार आहे, तुम्ही हे असे अरेंज केले, दिवे लावले, काही नाही, पाच वर्षाचा मुलगा ते सत्तर वर्षाची आजी सुद्धा तुमच्या दाराचा कोपरा सजवू शकते.
हे असं केलं आणि याच्यात फुलं टाकली तर अजून सुंदर रांगोळी दिसेल.
आपण आपल्या डोक्याने आयडियाने कसंही ऍडजस्ट करू शकतो.
हो, आणि हे आमचं ओन मॅन्युफॅक्चरिंग आहे, रिसेलर्सला आम्ही हे उपलब्ध करून देतो.
काय प्राइस रेंज आहे याची रांगोळीची?
हे पण दीडशे रुपये पेअर मध्ये आहे, पेअर मध्ये.
पेअर मध्ये आहे. सुंदर. ही सरस्वती, वाव, अतिशय सुंदर.
ही सरस्वती आहे. हळदी कुंकवाचा करंडा.
हे पण खूप छान आहे.
त्याचप्रमाणे आपले खंडोबाचे देवीचे टाक ठेवण्यासाठी हे आहे, देवाचे टाक याप्रमाणे तुम्ही करू शकता.
अच्छा, देवांचे टाक, जसे की देवाला टेकवून व्यवस्थित राहत नाही, याच्यात व्यवस्थित राहणार.
ही संस्कारवाली ओरिजिनल घुंगरू कडी आहे, हिचे असंख्य फायदे आहेत. तसंच समई कडी आहे,
अच्छा, समई कडी पण आहे आपल्याकडे.
हो, निरंजन कडी आहे,
समई कडी आहे, निरंजन कडी आहे,
गोपीचंदन सहान आहे, घुंगरू कडी आहे.
घुंगरू कडी आहे. आणि हे काय यंत्र आहे का?
हो, हे लक्ष्मी पिरॅमिड आहे. आर्थिक सुबत्तेसाठी लक्ष्मीला खुश करण्यासाठी हे घरामध्ये ठेवलं जातं. तसंच हे गोमती चक्राचं झाड आहे, त्यामध्ये शंभर बीड्स पासून हजार बीड्स पर्यंत आम्ही बनवून देतो. ह्या सत्यनारायणाचं स्टँड आहे, आपण याच्यात केळीचे खांब फक्त असे रोवायचे आहेत आणि उभे करायचे आहेत.
सुंदर. तर अशा पारंपरिक दगडी वस्तू आज आपण व्हिडिओमध्ये पाहिल्या. Contact नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, आपण नक्कीच ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.